भारतीय जनता पार्टीचा
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, सर्व महापुरुषांना मी प्रथमतः वंदन करतो. यात्रा उद्घाटन या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावरील सर्व या कार्यक्रमाचा उद्देश एक थोडक्यात मी आपल्याला सांगणार आहे. मी गेले मे मे महिन्यापासून माझ्या मनामध्ये कल्पना होती की अनेक मी लोकसभेचं इलेक्शन माझ्या नजरेने मी बघितलेलं आहे, प्रत्येक कार्यक्रमाला मी जात होतो, परंतु आपल्याला म्हणावं तसं यश मिळालेलं नाही. फार थोड्या फरकाने आपण थोडस या ठिकाणी आमचा रिझल्ट कमी आला. या रिझल्ट बद्दल अनेक नेत्यांचे मंथन झाले. भारतीय जनता पार्टीचा गड असताना सुद्धा असं का झालं, तर अनेक नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये म्हणा, त्यांच्या तोंडून म्हणा, बरेचसे असे वक्तव्य निदर्शनास आले की आपण भारत सरकारची ज्या काही योजना आहे, मोदी सरकारची ज्या काही योजना आहे, ते खूप सुंदर आहे, देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी योजना आहे आणि याचा लाभ सुद्धा झालेला आहे. परंतु कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या उपक्रमाचं मनात प्रसिद्धी आमच्या माध्यमातून झालेली नाही, असे खंत अनेक नेत्यांनी बोलून दाखवले. मी त्या ठिकाणी आमचे पुण्याला अधिवेशन होतं, त्या ठिकाणी मी गेलो होतो. आदरणीय देवेंद्र साहेब, आदरणीय बावनकुळे साहेबांनी सुद्धा हेच बोलले की आमचं खूप काम झालंय, खूप काम झालंय, परंतु आपण जनतेपर्यंत हा सगळा जे उपक्रम आहे, या योजना आहेत, आपण थोडंसं कमी पडलो. तर त्या दिवशी मी निर्णय केला की बाबा आपण काहीतरी भारतीय जनता पार्टीचा साधा कार्यकर्ता आपण काहीतरी याच्यामध्ये योगदान केलं पाहिजे. तर ताबडतोब मी माझ्या मनामध्ये कल्पना आली, मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे आणि मुंबई सारख्या ठिकाणी व्यवसाय करतो, मला टेक्नॉलॉजी माहिती आहे, मला अनेक आयडियाजचं नॉलेज आहे, कशा पद्धतीने आपण आपण या पार्टीला आपल्या आपलं कसं उपयोग होत आहे, कसं करता येईल, मग एक विचार केला. तर ताबडतोब मी एक बावीस लाखाची गाडी घेतली साहेब. तर त्या गाडीला माझी कल्पना होती की अनेक व्हिडिओतून बघत होतो, आपले मोदी साहेबांचं रथ, आपल्या अडवाणी साहेबांचं रथ, रथाची कल्पना होती. म्हणलं आपण एक रथ करा, भला ग्रामीण भाग का असेना, आपण रथाची कल्पना माझ्या डोक्यामध्ये आली. त्याला आपण दहा बाय वीस फुटाचं एक एलईडी स्क्रीन घेतलं, त्याला जनरेटर लावलं आणि सुसज्ज असं आपण एक ती व्हॅन तयार केली. मध्ये एक शंभर खुर्च्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गॅस आहे, स्टोव आहे, सगळं साहित्य सुद्धा आहे, चहा चहाची सुद्धा व्यवस्था आहे त्याच्यामध्ये. आता मी दिला असतो परंतु थोडासा वेळ झाला, सगळी व्यवस्था आहे. तर हे आम्ही जवळपास एक तीनशे व्हिडिओ मोदी सरकारच्या जे काही योजना आहे ते आम्ही संकलन केलं एच डी टाईपनं, त्याचं पूर्ण तीन घंट्याची व्हिडिओ आम्ही बनवलं आणि याच्या माध्यमातून आता गावोगाव आपल्या सरकारच्या योजनेचं जे काही प्रसिद्धी आहे ती खरं तर एक साधा कार्यकर्ता म्हणून करावं असतं. त्या दिवशीच मी ठरवलं होतं पुण्यामध्ये, आज ते तुमच्या सर्वांच्या शुभ हस्ते ते आज संपन्न होत आहे, याचा मला खूप अभिमान आहे. आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला पाहिजे. या जे सगळं करत असताना काही एकट्याचं काम नाही, त्याला टीम वर्क लागते, तर टीम वर्क मला अपेक्षित आहे. फक्त तुम्ही मला लढ नका, मी दहा पावलं पुढे जाऊन गेले, माझी काही अपेक्षा नाही सर, मला आमदार सुद्धा व्हायचं नाही. मी तुम्हाला सांगतो, मी इमानदारीने सांगतो तुम्हाला, मी गेले पंधरा वर्षापासून मी गेले पंधरा वर्षापासून भारतीय जनता सॉरी इंदिराबाई गायकवाड त्यांच्याबरोबर कष्ट मी काम करतो. तुम्ही कोणाला विचारा, हा एवढा भैयाची साक्षीदार आहे. दोन हजार आठ ला जिल्हा परिषदच्या कार्यक्रम जिल्हा परिषदला मी कार्यक्रम केलं, मोठे मोठे नेते सुद्धा परेशान झाले, एवढासा मुलगा जिल्हा परिषद भरून कार्यक्रम घेतोय, खूप कौतुक झालं त्यावेळेस. तर त्यावेळेस एक घटना सांगतो की सगळं बघितले आणि या नगरीचे मोठे मोठे लीडर्स, आज भैयाजीचे वडील निवडे सावकार, परत एक आमचे स्वर्गीय भोसले साहेब आमदार साहेब, परत बसवराज पाटील, हे तीन त्यावेळेस त्यांना त्रिमूर्ती म्हणायचे, हे मी जे ठरवेल ते पूर्ण व्हायचे. म्हणजे माझे कार्यक्रम बघून हे सर्व महान व्यक्ती माझ्या मुंबईच्या घरी आले. मला जर आमदार व्हायचं असेल मला यामध्ये प्रवास बनवा. दिलीपराव, तुम्हाला आमदार व्हायचं आहे, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत, तुम्ही या वकीलला. आणि आम्ही विलासराव देशमुख साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते, तशी एक कल्पना घेऊन माझ्याकडे मुंबईच्या घरी आले. साहेब म्हणलं मी खूप गरिबीतून पुढे आलेला माणूस आहे, मला पहिल्यांदा माझ्या प्राथमिक गरजा पूर्ण करणे माझं प्रथम कर्तव्य आहे. म्हणजे मुलं लहान लहान आहेत त्यांना मला चांगल्या पदावर घेऊन गेलं पाहिजे. आज माझी मुलगी एमबीबीएस करते, डॉक्टर झाली तिनं, माझा मुलगा एमबीए करून बिझनेस सांभाळतोय. तर मला ह्या प्राथमिक गरजा प्रत्येकाच्याच, माझंच नाहीये, कुणालाही राजकारण करायचं असेल, कुणाला समाजसेवा करायचं, प्रथमतः आपल्या प्राथमिक गरजा आपण पूर्ण केल्या पाहिजे, तरच या क्षेत्रामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. नाहीतर आपले आपले मुलं बाळं रस्त्यावर जात असतील, त्यांना आपण जे काही द्यायचं होतं देत नसेल तर आपलं जे काही समाजसेवा आहे, जे राजकारण आहे, नेते म्हणून फिरणं ते योग्य होणार नाही. आणि याच्यामध्ये आमचे नेते, आमच्या समाजाचे नेते थोडस त्याच्यामध्ये थोडस ठीक आहे, मायनस पॉईंट आहे. मी साहेबांना सांगितलं, निवडून साहेबांना सांगितलं, जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा मी साहेब साहेब सध्या माझी वेळ नाही, मी लहान आहे अजून, मला थोडं पूर्ण माझं कर्तव्य सांभाळू द्या. पण तिघांनाही मी त्यांचा मान सन्मान केलं, त्यांच्या पाया पडला, आशीर्वाद घेतलं आणि त्यांना मी पाठवून दिलं. परंतु आज असा प्रसंग आलेला आहे, योगायोगाने निवडून साहेब बीजेपी भारतीय जनता पार्टीमध्ये आहे.
त्या त्यावेळेस जी कल्पना होती, कदाचित त्यांच्या मनामध्ये आलं असेल काही कार्यकर्त्यांनी, म्हणून सांगतोय दिलीपरावला आमदार मी त्यावेळेसच केला होता. पंधरा वर्ष झाले मला, एवढं वर्ष लहान होतो, पंधरा वर्षापूर्वी मी आमदार झालो असतो. माझी एक मनामध्ये एक दृढ इच्छा आहे की मी ज्या देशात जन्मलो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये तीन असे स्टेज येतात. एक लहानपण असतं, बालपण, एक जवानपण असतं, म्हातारपण आणि त्याच्यानंतर एक्झिट. एक्झिट प्रत्येकाला इथे जायचं आहे, इथं कोणी अमरपटा व्हायला लागलेलं नाही. म्हणजे लहान असं ट्रस्टच्या माध्यमातून मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम करतो, असे अनेक वेगवेगळे काम करतो. परंतु मी दोन चार वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचा सदस्य झालेला आहे. मला ही पार्टी का आवडते? या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सात लाख ऐंशी हजार सातशे ब्याऐंशी स्वातंत्र्य वीरांनी त्यांचं सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे, त्यांचं जीवन दिलेलं आहे, त्यांनी त्याग केले, त्यांचा जीव दिला देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी. आणि त्यांच्या स्वप्नातलं भारत घडवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते, म्हणून मी या भारतीय जनता पार्टीमध्ये आलो. आज भगतसिंग असतील, सुभाषचंद्र बोस असतील, हे जे जे काही स्वातंत्र्यवीर आहेत ते कुठे जर असतील तर खरं तर मोदी साहेबांना धन्यवाद देत असतील. मोदी साहेब, आम्ही जे जीवनदान दिलेलं आहे ते जीवनदान आज व्यर्थ जात नाही, आमच्या स्वप्नातलं भारत तुम्ही घडवत आहे. आज बघा, आपल्या देशाची जी प्रतिमा आहे, फॉरेन पॉलिसी म्हणतात त्याला, किती मोठी झालेली आहे. आज अमेरिका सारखा देश आमच्या मोदी साहेबांना व्हिसा द्यायला नकार देत होते, आज मोदी साहेबांच्या गळ्याला गळा घालून गळा भेट मागतात. किती मोठी ताकद या देशात, या जगामध्ये. आमच्यासारखे युवा तरुण तळपत आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्यासाठी, त्यांच्या प्रेरणेनं आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलो. आम्हाला आमदार आम्हाला आमदार खासदार मंत्रीपेक्षा आमचा धाक लय मोठा आहे. आम्ही स्वतः कष्ट करतोय, कष्टावर गेलोय. मी आमदार नाही, खासदार नाही, स्वतः कष्टाने करतोय. त्या कष्टाच्या पैशा कुठलं टेन्शन नाही. आम्ही जेवण निवांत झोपणारे माणसं आहोत, टेन्शन घेणारे माणसं नाही. आमच्यासाठी काही महत्वाचं नाहीये, फक्त या भारत मातेची सेवा करावी, भारतीय जनता पार्टीची सेवा करावी, म्हणून हा सगळा अट्टहास आहे, म्हणून हा सगळा कार्यक्रम. मंडळी, मी कुठं शोधत होतो तुम्हाला दिसत नव्हतं. तुम्ही आत्मपरीक्षण करून बघा. हे जे चिन्ह आहे भारतीय कमळ, आज हे कमळ भारत देशामध्ये राज्य करते. भारत देशामध्ये तुम्ही थोडंसं आत्मपरीक्षण करून बघा की स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी त्यांचा त्याग आणि संघर्ष, स्वर्गीय लालकृष्ण अडवाणीजी त्यांचा त्याग आणि संघर्ष, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्यांचा त्याग आणि संघर्ष या भारतीय जनता पार्टीला घडवलं. आज आपण सर्वांनी बघतोय की त्यांचे त्यांनी मेहनत केल्यामुळे आज आपल्या देशावर राज्य आहे. अनेक मंत्री आहेत, अनेक आमदार आहेत, अनेक खासदार आहेत, अनेक राज्यपाल आहेत. किती मोठा भारत देश आहे त्याच्यामध्ये अनेक असे पदावर आहेत, सगळ्यांनी पुढे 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 जात आहे. या सगळ्यांची एकच कल्पना होती की आपला भारत देश पुढे गेला पाहिजे आणि ते फक्त जर कोण करत असेल तर छाती ठोकपणे सांगतो, भारतीय जनता पार्टीशिवाय या देशाला पर्याय नाहीये. म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम मी स्वीकारलेलं आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत, मी मोठा कार्यकर्ता नाही, मोठा नेता नाही, कधी कधी भावनेच्या मनात बोलू शकतो. तुम्ही पत्रकार मंडळी आहात, थोडंसं आत्मपरीक्षण करा किंवा मी कुठला मोठा नेता नाहीये, थोडंसं माफी असेल. दुसरी गोष्ट, मी फिरत असताना मला असं लक्षात आलं, मी खेडे गावामध्ये जात आहे, वेगवेगळ्या म्हणजे नागरिकांना भेटत आहे, तर माझ्या गाडीला एक कमळाचं चिन्ह आहे, मी गाडीला चिन्ह लावून फिरत आहे. जे कमळाच्या गाडीला चिन्ह बघितलं बघितलं काय म्हातारे करून बुजुर्ग समोर येऊन मला भेटायला लागले, थांबा थांबा थांबा, आम्हाला काही जर बोलायचं. म्हणलं काय, मी काल तोंडाला गेलो होतो, जे बिरादार साहेब म्हणून आहे, मला गाडीच्या पुढे आले, म्हणलं थांबा. म्हणलं साहेब बोला काय, हे कमळाचं चिन्ह आहे, हे बघून मला खूप आनंद वाटला, म्हणून मी तुम्हाला गाडी उभा करून तुम्हाला नमस्कार केला. किती प्रेम आहे बघा भारतीय जनता पार्टी. आज भारतीय जनता पार्टी असंच नाहीये, तळागाळामधून पुढे आलेली भारतीय जनता पार्टी आहे. तर या भारतीय जनता पार्टीचं मी या ठिकाणी काम करत आहे. राहिला उद्देश अनेक योजना या सरकारच्या आम्हाला गावोगाव जाऊन सांगायचे आहे. विषय माझा राजकारणाचा नाहीये, तो विषय आहे मालकाचा, तो विषय आहे भैया साहेबाचा, राहुलजी भैया साहेब, निटोरे साहेब, हे नेते मंडळीचा आहे. तुमच्या मनात आलं तर ते होऊ शकतं, नसेल तर नाही होऊ शकतं. तसे आपली महायुती आहे, प्रश्नच नाही. जोपर्यंत तुटणार नाही तोपर्यंत मला प्रश्न येणार नाही. मी फक्त आता पक्षाचं काम करत आहे. मला गोविंदांना सुद्धा सांगितले, दिलभर तुम्ही काम करत राहा. तुम्हाला असं वेळ येईल, तुम्ही तुमच्या बायकोशी सुद्धा मला फोन येईल, तुम्ही काम करत राहा. ते शब्द मी ऐकलं आणि मी काम करत राहणार आहे. हा माझी काही विषय विषयच नाही. पक्षाच्या मनात आलं तर होईल किंवा नाही होईल, तर तो पक्षाचा विषय, माझा विषय नाही. माझा विषय फक्त एवढाच आहे की मी पक्षाचं काम करत राहावं, पक्षाला पुढे घेऊन जावं, एवढंच माझं ध्येय धोरण आहे. आपण या कार्यक्रमाला उद्घाटनाच्या आपण सर्वजण आला त्याबद्दल मी आपले खूप खूप सदस्य आभारी आहे. परत असंच मला सपोर्ट करत राहा, मला पुढे जाण्यासाठी हिंमत देत जावा, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. बाकी मी पैशाने कमजोर नाही, बाकी मी बुद्धीने सुद्धा कमजोर नाही. फक्त मला लोकसभेत थोडंसं वाईट वाटलं. लोकसभा एवढं सगळे भारतीय जनता पार्टीचं गड असताना लोकसभा काय खूप चिंतनाचा विषय आहे.
हा हा बोला. पैशाला कमजोर नाही.
तुम्ही उमेदवार देत असताना थोडंसं बघितलं पाहिजे. उमेदवार आपले सरकारी साहेब होते, लातूरला एक मोठा कार्यक्रम होता, बावनकुळे साहेब त्याच्यामध्ये, तर त्या कार्यक्रमामध्ये थोडेसे काही काय होते हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे, उमेदवार कसा असला पाहिजे. तर थोडस मालक तुम्ही या जिल्ह्याचे अध्यक्ष आहात, उमेदवार कसा असला पाहिजे हेही थोडस बघा. बाकी शेवटी तुमच्यावर आहे की काय करायचं काय नाही करायचं. फक्त एक साधा कार्यकर्ता मी काम करत राहू, एवढीच माझी अपेक्षा आहे. या ठिकाणी आपण सर्वजण आला, मला सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.